नमस्कार, आम्हाला उमगलेल्या महिला या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी वैशाली हिरे
आणि मी मृणालिनी दहीकर.
आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण जिल्हा परिषदमध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कार्यालयात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदावर कार्यरत असलेल्या सोनाली माळोकर यांच्याशी हितगुज साधणार आहोत. त्यांना गाण्याची आवड आहे, त्या एक कवयित्री आहे. प्रतिलिपी चॅनलवर त्यांचं स्वतःचं एक चॅनल आहे. त्या नॅचरोपॅथीची प्रॅक्टिस करतात, योगा क्लासेस करतात आणि त्यांचा क्राऊन तुम्ही बघतच आहात. त्या मिस ब्युटिफुल पर्सनॅलिटीसुद्धा आहेत आणि स्विमरसुद्धा आहेत. अशा या सर्व गुण संपन्न असलेल्या सोनालीताईसोबत आज आपण हितगुज साधणार आहोत. सोनालीताई, तुमचा जो मी परिचय कदाचित मी फार छोटा सांगितला असेल, यापेक्षा तुमचा कदाचित मोठा असू शकते. तर हा जो तुमचा परिचय आहे, तुमचा सगळं काही आहे, हे तुम्हा आम्हाला तुमच्या मार्फत ऐकायला फार आवडेल.
नमस्कार, अ, मी सोनाली पंढरीनाथ मारोळकर. मी जिल्हा परिषद इथे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून कार्यरत आहे आणि यावर्षीचा मिस विदर्भचा विनर म्हणजे मला ठरवण्यात आला आहे. त्यानंतर मी अ, योगाचे क्लासेस पण घेते, स्वतःची नॅचरोपॅथीची मी प्रॅक्टिस पण करते. अ, गेल्या वर्षी मी आझाद मैदान येथील नगर परिषदच्या स्विमिंग पूलवर स्विमिंग कोचसुद्धा होती. त्यानंतर मला कवितांचा अ, गंभीर श- अ, हे आहे, आवड आहे. त्याच्यामुळे माझं स्वतःचं प्रतिलिपी अ, या चॅनलवर स्वतःचं एक अकाउंट आहे, जिथे माझ्या कविता, कथा स्था सादर होतात. आणि त्यानंतर गाण्याची मला प्रचंड आवड आहे, तर महात्मा फुले सांस्कृतिक मंडळाची मी सदस्य आहे. आणि यावर्षी अ, स्टेट बँक इथे अ, शताब्दी वर्षासाठी आम्ही गायनाचा कार्यक्रम घेतला होता आणि आमच्या गाण्याच्या कार्यक्रमाला उत- प्रेक्षकांची उत्स्फूर्त साथ मिळाली आणि त्यानिमित्ताने मला तिथे यावर्षी ट्रॉफी पण मिळालेली आहे. त्यांनी सन्मानचिन्ह देऊन आम्हाला गौरव पण केला आहे आमचा.
तुम्हाला गाण्याची आवड आहे, पारितोषिक मिळालं आहे, मग प्रेक्षकांसाठी एक गाणं.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
अरे वा, छान गाणं.
छान ताई, छान. अगदी खूप सुंदर गाणं आपण गायलत आणि आवाजही तुमचं खूप गोड आणि मधुर आहे. दिल है छोटासा छोटीशी आशा. आणि अ, हे जे गीत तुम्ही सादर केलेलं आहे, आसमानों को छूने की आशा, अ, खरंच तुमचं जे जे अ, तुमचा जो परिचय अ, या ठिकाणी सांगितलेला आहे अ, हिरेताईंनी, तर खरंच असं वाटतं की तुम्ही सर्व गुणसंपन्न आहात. अ, पण मी सुरुवात अशी करते आहे तुमची की अ, तुम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये कार्यरत आहात आणि त्याला दोन हजार अकरापासनं तुम्ही जॉब करता आहात तिथे. तर हा जो कार्यालयीन अनुभव आहे तो तुमचा कसा काय आहे?
अ, आमचं कार्यालय म्हणजे एक प्रकारचं कुटुंबच आहे. म्हणजे मी घरी कमी आणि कार्यालयात ऑफिसचं काम म्हटल्यावर दिवसभर आठ तास नऊ तास तिकडेच जातात. पण असं घरची उणीव कधी जाणवत नाही, कारण तिथे भाऊ आहे, वडील आहे, बहिणीसारख्या मैत्रिणी आहेत आणि आमचे कार्यालय प्रमुख जे आमच्या सगळ्या ऑफिसचे वडील आहेत त्यांचा भरपूर प्रतिसाद मिळतो, त्यांची साथ मिळते. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आत्म म्हणजे जो माझ्यावरचा विश्वास आहे त्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचू शकली. आणि परिवार तर माझा म्हणजे माझा श्वासच आहे.
अरे वाह! खूप छान कार्यालयीन अनुभव आपण सांगितलेले आहेत. या कार्यालयातून आपण थोडंसं अ, पुढे जात अ, तुम्हाला कथा, काव्य आणि लेख अ, हे सुद्धा तुम्ही लिहिता आहात. तर अ, कार्यालय ते हे सगळं याकडे कसे काय वळलात?
अ, कार्यालयामध्ये माझं काम जेव्हा आवरून होते, समजा आता रोज पूर्ण नऊ तास काम नाही चालत, जसं वेळ मिळाला जसा मला हे असला तर कधी अभ्यास करते किंवा कधी मग कविता लिहायची. तर असं एक दोनदा माझ्या सिनियर्सला मी कविता ऐकवल्या आणि त्यांची अशी इच्छा झाली की सोनाली तू बसल्या वेळात फावल्या वेळात इथे काहीतरी दुसरं केल्यापेक्षा तुझी एकाग्रता खूप छान आहे, तर कविता लिही, कथा लिही, तू तुला अजून इम्प्रूव्ह कर. मग त्यांच्या बोलण्यावरून मी पण त्यांच्या गोष्टीला धजले आणि जितका वेळ मला मिळतो त्या वेळात मी कथा लिहिते, कविता लिहिते, साहित्य लिहिते आणि जसं होईल तसं पोस्ट करते. आणि दैनिक सिंहझेप मनोज जयस्वाल सर हे माझ्या कविता सदैव त्यांच्या वृत्तपत्रातून सप्र हे करत असतात, सादर करतात, प्रसिद्धी देतात.
प्रसिद्धी देत असतात. अच्छा.
एखादी तुमची कविता.
माझी
आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
माझी कविता आहे आईवरच सांगते मी, चारोळी आहे ती आणि माझ्या आईसाठी लिहिली होती मी ती.
चालेल, चालेल.
सुरकुत्या कितीही पडल्या असतील आई तुझ्या मासावर, सुरकुत्या कितीही पडल्या असतील आई तुझ्या मासावर, पण हक्क तुझाच आजही आहे माझ्या प्रत्येक श्वासावर.
अरे वाह, वाह!
अरे वा, फार छान.
छान.
अ, हा तुमचा आता जो प्रवास आहे, स्थापत्य, कथा, कविता लेखन, त्या व्यतिरिक्त आम्ही जे आज बसलेल्या बघतोय, ज्या रूपात तुम्हाला बघतोय, ते रूप जरा वेगळं दिसतंय आम्हाला. तर हा प्रवास कसा सुरू झाला आणि इथपर्यंत कसा पोहोचला?
मला म्हणजे माझी उंची जी आहे त्याच्यानुसार ना माझ्या बाबांचे एक मित्र आहेत प्रदीप वादाफळे, आज यवतमाळची नावाजलेली आसामी आहे. त्यांच्या घरच्या ज्या काकू आहेत त्या मला सदैव म्हणायच्या की सोनाली तुझी मॉडेल हाईट आहे. मॉडेल हाईट म्हणजे इतकं मी कधी लक्ष घातलं नव्हतं, पण जो भेटेल तो एक म्हणतो की तू पर्सनॅलिटी हाईट खूप छान आहे, तर तू म्हणजे असं वाटते म्हणते तुला बघितल्यावर की चालत येताना असं वाटते म्हणे की मॉडेल चालत आली. म्हटलं ठीक आहे. मग यावर्षी न अचानक माझ्या एका मैत्रिणीच्या माध्यमातून मला असं कळलं की मिसेस महाराष्ट्र मिस महाराष्ट्राची स्पर्धा नागपूर येथे होणार आहे. मग म्हटलं काही नाही तर आपल्या हाईट पर्सनॅलिटीचा थोडासा उपयोग करून बघावा, जाऊन बघावं आपण खरंच किती शंभर टक्के उतरू शकतो. आणि सहज म्हणून मी तो तिथे रजिस्ट्रेशन केलं. प्रॅक्टिस काहीही नसताना फक्त एक तासाच्या प्रॅक्टिसवर मी तिथे मला जसं सादर करता आलं तसं केलं. आणि त्यामध्ये मला चार वर्षापासूनचा जो पेंडिंग अवॉर्ड होता हाईट अँड पर्सनॅलिटीचा, तो मिस ब्युटिफुल पर्सनॅलिटी हा मिसेस युनिवर्स आहेत झोया शेख त्यांच्या हस्ते मिळाला. आणि त्यांनी स्वतः माझ्या उंचीची खूप तारीफ केली की खरंच तुझी उंची इतकी छान आहे, पर्सनॅलिटी पण छान आहे, थोडं जर डेव्हलप करशील तर तू अजून क्राऊनपर्यंत जाशील. कारण तेव्हा मला क्राऊन मिळाला नव्हता. मग नेक्स्ट स्टेप मला परत माहिती झालं ऑर्गनायझरकडनं की मिस विदर्भाची पण आहे मॅडम, तुम्ही या. गेले मी आणि त्या दिवशी मला स्टेजवर जेव्हा मी रॅम्प वॉक केला, ऑडियन्समधून काही महिलांनी मला इतका छान प्रतिसाद दिला की त्या मला खुणावून सांगत होत्या की तू छान दिसत आहे, थोडी स्माईल कर. मला खूप छान वाटलं, कारण आपल्याला ना आपण जे लोकांना सादर करतो त्यांच्याकडून जो प्रतिसाद मिळतो तो खूप महत्त्वाचा असतो. मी त्यांच्या हाकेला ओ दिला <laughs> आणि त्या दिवशी म्हणजे मला गण गगन ठेंगणं झालं, कारण मिस विदर्भ हा माझ्या काहीही अपेक्षा नसताना मला देण्यात आला. आणि तो अवॉर्ड जिंकल्यावर मी, माझा लहान भाऊ माझ्यासोबत होता आणि बहिणी पण होत्या. मी काय करू आणि काय नको याच्यानंतरची स्टेप तर खूप मोठी असते, पण अनपेक्षितपणे जे घडलं ते माझ्यासाठी खूप खूप आनंद देणार होतं.
या स्पर्धेमध्ये बरेचसे पार्टिसिपेट सहभागी होत असतात आणि यामध्ये स्त्रियांचा भरपूर मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. पण याही अ, मध्ये तुम्ही अव्वल आलात आणि एक अ, तुम्ही या क्राऊनपर्यंत जाऊन पोहोचलात. तर याची काही विशिष्ट तयारी करावी लागते का?
हो, मी जे पाहिलं आहे तिथलं वातावरण की तुम्हाला रॅम्प वॉकची भरपूर प्रॅक्टिस करावं लागते. आणि कधी-कधी काय होतं की तुमच्या ही पेन्सिल हिल्सची ज्या तुम्ही हे करता, रॅम्प वॉक करता, तर त्रास होतो काही वेळा, पण तो लपवून आपल्याला चेहऱ्यावर सदैव आनंद आणि प्रसन्नताच दाखवावं लागते. शिवाय कॉन्फिडन्स की नाही मी हे करू शकत आहे आणि मला करता येतं, हे तिथे दाखवणं फार महत्त्वाचं आहे. कारण तुमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आणि तुमच्या तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हे जेव्हा प्रेक्षक बघतात तेव्हा ते तुम्हाला टाळ्यांची दाद देतात.
याच्या निवडीचे निकष जे आहेत ते काय आहेत?
टॅलेंट राऊंड होतो, रॅम्प वॉक होते, त्यानंतर तुमचं जनरल नॉलेज किती चांगलं आहे आणि तुमचं प्रेझेन्स ऑफ माइंड किती चांगला आहे. कारण प्रश्न काय विचारतील, यू पी एस सी आणि एम पी एस सीला सुद्धा मागे टाकतात. तर आपण तो एक सिलेबस वाचून जाऊ शकतो पेपरला. इथे कुठलाही सिलेबस वाचण्यासारखा नाही आहे. तुम्हाला जे येतं ते तुम्हाला तेव्हाच्या तेव्हा तिथे सादर करावं लागतं. चुकूही शकतो, चुकलं की आपण आउट पण होऊ शकतो स्पर्धेतून, पण तो मुद्दा सा बाजूला सारून तुम्हाला तुमचा आत्मविश्वास तिथे दाखवावा लागतो की नाही, मी सांगू शकते आणि मला सांगायचं आहे. तेव्हा तुम्हाला तिथे उत्तर जर बरोबर मिळालं तर तुम्ही कंटिन्यू ती स्पर्धा चालू ठेवू शकता. आणि यामध्ये असं आहे की हे सगळं होतानाही तुम्हाला असं नाराजी किंवा हे दाखवताच येत नाही. आपण दुःख नाही दाखवू शकत, कारण आपला जो कॉन्फिडन्स आणि चेहऱ्यावरचा आनंद आहे हाच तिथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच. आजवर तुम्हाला जेवढे पुरस्कार मिळालेले आहेत तर त्या पुरस्कारांची यादीसुद्धा आपल्या भगिनींना आपण सांगावी.
मला अस्तित्व फाउंडेशनकडून आत्ताच गोंदिया येथे सोनाली कुलकर्णी ज्या चित्रपट अभिनेत्री आहेत त्यांच्या हस्ते हा अवॉर्ड मिळालेला आहे. आणि हा याच्यासाठी आहे की मॉडेल हाईट पर्सनॅलिटी म्हणून, आणि एक सन्मानचिन्ह पण दिलेलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर मिस विदर्भचा सुद्धा अवॉर्ड मिळालेला आहे. त्याच्यानंतर हा जो आहे हा माझा मिस महाराष्ट्राचा आहे. आणि समाजाकडून मिळालेला अवॉर्ड की आमच्या म्हणजे आजपर्यंत मा माळी समाजातून कधी कोणी इतकी न धाडस केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे माळी समाजाकडून सुद्धा सन्मानचिन्ह देण्यात आलं. कवितेचं हे मेडल आणि ट्रॉफी कवितेसाठी दिलेली आहे. आणि स्टेट बँक जसं मी मगाशी सांगितलं की जर त्यांच्या शताब्दी वर्षाच्या दिवशी आम्ही गाण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यांना तो कार्यक्रम इतका आवडला, कारण आम्ही प्रोफेशनली कार्यक्रम घेत नाही. आमच्या जिव्हाळ्याचे जे लोक आहेत आम्ही त्यांच्याकडे कार्यक्रम घेत घेतो आणि त्याच कार्यक्रमात त्यांना इतका आनंद मिळाला की तुम्ही म्हणजे एका प्रोफेशनल लेवलच्याही वर असूनही तुम्ही तुमचा ॲटिट्यूड कुठे दाखवला नाही, तर त्यांनी आम्हाला सन्मानचिन्ह देऊन आमचा गौरव केला.
अरे वा, खूपच अभिनंदनाची बाब आहे.
प्रतिलिपी चॅनलवर तुमचं लिखाण चालू असतं, त्यावर ज्या चॅनल आहे त्याचं काही नाव?
माझ्या चॅनलचं प्रतिलिपीवर तुम्ही प्रतिलिपी म्हणूनच तो ॲप येतो, तो डाउनलोड करायचा आहे आणि त्यावर आपलं रजिस्ट्रेशन केलं की सोनाली मारोळकर म्हणून तुम्ही कवयित्री, लेखिका काही टाका, माझं अकाउंट तुम्हाला दिसेल आणि त्यावर जेवढंही माझं साहित्य मी आजतागायत पोस्ट केलं आहे ते सर्व तुम्हाला वाचायला मिळेल.
खरे स्वातंत्र्य हा जे आहे त्याबद्दल काही?
खरे स्वातंत्र्य मी याच्यासाठी लिहिलं होतं की आपण आज जगत आहोत, राजकारणी लोकांच्या पार्ट्या वेगळ्या, समाजाच्या पार्ट्या वेगळ्या, सगळं असं वेगळं वेगळं होत चाललं. कोणी विदर्भ वेगळा मागत आहे, कोणी महाराष्ट्र वेगळा मागत आहे. जेव्हा आपण स्वातंत्र्यासाठी लढलो तेव्हा आपण फक्त आपला भारत वेगळा मागितला होता. आणि खरं स्वातंत्र्य माणसाचं कोणतं आहे? मानसिकता, तुमची विचारसरणी ही जेव्हा एक होईल सर्वांसोबत मिळून. स आज आपण पाहतोच की हिंदू, मराठा, मुस्लिम आपण जातीचे वर्ग पाडत आहे. हे वर्ग पाडून आपल्याला स्वतंत्रता निभवता येणार नाही. आपल्याला माणुसकी दाखवावं लागेल पहिले. माणुसकी म्हणजे माणसाचं खरं स्वातंत्र्य आहे आणि हे ज्याला समजलं त्याला ती माझी कविता समजली.
खूप छान. तुम्ही नॅचरोपॅथीमध्ये प्रॅक्टिस करता, नॅचरोपॅथीबद्दल थोडंफार सांगाल?
माझे बाबा नॅचरोपॅथीचे औषधं द्यायचे. म्हणजे माझे बाबा शिकलेले नव्हते, पण माझ्या बाबांना त्यांच्या एका गुरुनी तो गुण दिला होता. आता ते इतके निपुण होते त्यामध्ये की आमच्याकडे इवन ऑपरेशन थिएटरमधला पेशंटसुद्धा उचलून आणलेला आहे आणि बाबांनी त्याला क्युअर केलेला आहे. मग काही काळाने असं झालं की सुजाण लोक, सुजाण नागरिक, तुमच्याकडे काय हे आहे, समजायचं काही सर्टिफिकेट आहे, काही तुम्ही शिकलेले आहे का? मग बाबांना ती खंत होती की मी आता या वयात नाही शिकू शकत. म्हटलं ठीक आहे. मी नॅचरोपॅथीचा डिप्लोमा केला आणि बाबांची तीच प्रॅक्टिस आज बाबांना जाऊन आठ वर्ष झाले मी कंटिन्यू करत आहे. यामध्ये मी सगळ्यात महत्त्वाचं मेडिसिन आहे माझं किडनी स्टोन. या औषधाचं आमचा इतका चांगला प्रतिसाद आहे की आजपर्यंत एकही जो रुग्ण आहे तो असा नाही की त्याला त्याच्यातून सुटका मिळाली नसेल आणि परत त्याला तो आजार आयुष्यभर उद्भवत नाही. त्याच्यानंतर पाईल्स आहे, याच्यावर सुद्धा मी आयुर्वेदिक औषध देते आणि कावीळचं औषध जे आजपर्यंत डॉक्टरांनी सांगितलं आहे की याला शक्यतोवरच वाचवू शकू असे सुद्धा रुग्ण आम्ही बरे केलेले आहे कावीळच्या औषधामध्ये. आणि डायबिटीज माझ्या बाबांना स्वतः होती, त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यावर खूप रिसर्च केला. स्वतःच्या जितकी जिज्ञासा पणाला लावता येईल तेवढा त्यांनी मेडिसिन तयार केला आहे. तो त्यांनी कागद लिहून ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी जेव्हा अभ्यास केला, माझा नॅचरोपॅथीचा डिप्लोमा झाला, मी स्वतः त्याची पूर्ण परिपाठ करून त्याच्यावरसुद्धा आता आम्ही औषध तयार केलेलं आहे. बी ट्वेल्वची डेफिशियन्सी असली त्याला घरगुती उपाय. आणि माझं एक स्वतःचं शुद्ध मत आहे की औषधं हा तुमचं सप्लिमेंटरी आहे. तुमचं औषध म्हणजे खरं ते म्हणजे तुमचं जेवलेलं अन्न आणि जेवताना तुमची जी मानसिकता राहील ती, कारण माणसाचं औषध तेच आहे म्हणून तो आयुष्यभर माणसाला समोर नेऊ शकतो.
ताई, तुम्ही नॅचरोपॅथीबद्दल सांगितलं, तुम्ही ज्या प्रॅक्टिस करता त्याबद्दल सांगितलं. वडिलांनी बऱ्याच रुग्णांना चांगलं केलं, तर त्यातला एखादा अनुभव?
माझ्या बाबांकडून मी रुग्णांना जेव्हा बरं करताना पाहिलं, ते एक सामाजिक कार्य करताना सुद्धा मी त्यांच्यावर हे केलेलं आहे. कारण आमच्याकडे जे पेशंट यायचे, बरेचसे पेशंट असे राहायचे की त्यांना यायच्या तिकीटची सुद्धा व्यवस्था नव्हती. मग आल्यावर राहायचं कुठे, खायचं कुठे, हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहायचा. तर माझे बाबा आमच्या घरीच आम्ही त्यांना स्वयंपाक करून, माझी आई स्वतः स्वयंपाक करायची, जेवू घालायची आणि आमच्याच घरी ते रात्रभर राहायचे. दुसऱ्या दिवशी माझे बाबा त्यांना थोडाफार खर्च म्हणून काही पैसे द्यायचे, शिवाय तिकीट काढून त्यांना गाडीमध्ये बसून देण्या इतपत त्यांची सेवा करायची. ही एक रुग्णसेवा करता करता हे सामाजिक कार्यसुद्धा मी त्यांच्या वागण्यातून पाहिलं आणि मी तेच शिकली आहे. त्याच्यामुळे आता आज अखिल भारतीय समता परिषद इथे आपल्या इथे yavatmalमध्ये जी हे आहे अध्यक्ष सुनैना यवतकर त्यांच्यासोबत सदस्य म्हणून भरपूर ठिकाणी समाजकार्यामध्ये जाते. मला जसं माझ्याकडून देता येईल समाजासाठी तो वेळ मी देते.
त्याबद्दल सांगा ना.
एक लघुचित्रपट होता, मी योग प्रवर्तक महात्मा फुले बोलतोय म्हणून, त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंची भूमिका मी केली होती आणि पुण्यामध्ये झालेल्या गोलमेज परिषदेत तो चित्रपट रिलीज झाला होता. त्यानिमित्ताने आम्हाला त्याच्यासाठी सन्मानचिन्ह देण्यात आलं होतं. आणि आकाशवाणीवर सुद्धा अमर रामटेके सर असताना या चित्रपटाचं आम्ही सादरीकरण केलं होतं. ते दर शुक्रवारी त्याचा एक भाग ऐकवला जात होता. आणि दोन हजार अकरामधली
नक्कीच ताई. अ, यासोबतच अ, तुम्ही योगा आणि अ, स्विमिंग अ, हे दोन्ही कौशल्य आत्मसात केलेली आहेत, तर याविषयी सांगा ना.
योगासनाचा असा विषय आहे की माझं स्वतःचंच वजन ओव्हरवेट झालं होतं आणि डॉक्टरांना मी जेव्हा विचारलं की सर मला काही औषध मिळेल का ज्याने मी वजन कमी करेन, डॉक्टरांचं म्हणणं होतं की एका महिन्यात तू एक किंवा दोन किलो वजन कमी करू शकते औषधाने, तर तू घेणं चालू कर. पण माझे माझं मन मानत नव्हतं की असं होऊ शकते. मी रामदेव बाबांचे पण व्हिडिओ पाहिले, जे जे योगाबद्दल होतं ते सगळं मी वाचन केलं आणि मला असं लक्षात आलं की प्रत्येक याच्यात एकच लिहून दिलेलं आहे की सकाळी उठण्याचा वेळ महत्त्वाचा आहे, योगा केल्यावर तुम्हाला किती वेळ उपाशी राहायचं आहे ते महत्त्वाचं आहे. मग मी स्वतःलाच ते असं माझं सेल्फ स्टडी खूप स्ट्रॉंग असल्याने मी स्वतः शिकली, स्वतःवर पहिले त्याचा हे करून बघितलं, प्रयोग करून पाहिला.
प्रयोग केला.
एका महिन्यात माझं अपेक्षेपेक्षा जास्त वजन कमी झालं. एका महिन्याला माझं सात के जी वजन मी कमी करून दाखवलं डॉक्टरांना. आणि जेवणाचं त्याच्यावर आलाच, पण उपाशी पोटी काहीच होऊ शकत नाही. आणि योगा जो तुम्हाला बॉडीला एक लवचिकता देतो, एक प्रसन्नता देतो, मेडिटेशन हे स पूर्ण मेडिटेशन तुमचं योगामध्ये केलं जातं. आणि योगामुळे परत तुम्ही जर तो थांबवलाही काही काळासाठी तरी तुमचं वेट पहिल्यापेक्षा जास्त वाढणार नाही किंवा आधी इतकंसुद्धा होणार नाही, ते स्टेबल राहतं. म्हणून मग मी स्वतः माझ्याकडे पाहिल्यावर माझा मित्रमंडळींचा वर्ग खूप आहे, माझ्या मैत्रिणी खूप आहे, तर माझ्याकडे पाहून सर्वांनी मग आम्हाला पण शिकव. आणि ते मग मी योगाचं जे कंटिन्यू वाचन करत गेली, नवीन नवीन पुस्तकं आणायची, ते वाचायची. त्याच्यातून मला पी सी ओ डीसारख्या आजारांवर, अस्थमासारख्या आजारांवर, त्याच्यानंतर खूप जणांना डिप्रेशन असतं, याच्यासाठी मग मी स्वतःच डेव्हलप केलं मला. आणि जितक्या स्टुडंट्स आल्या त्यांना मी घेतलं आणि एक महिन्याच्या आत माझ्या स्टुडंट्सला खूप चांगला त्याच्यातून हे मिळाला, गुण मिळाला. तर मग त्या आता घरी पण करतात. मी जबरदस्ती कोणाला या म्हणत नाही, कारण इथे आल्यावर माझ्यासोबत बोलल्यावर त्यांना जी प्रसन्नता वाटते त्या बेसवर त्या माझ्याकडे परत परत येतात. त्यामुळे मग आता तो वर्गसुद्धा कंटिन्यू करायचा आहे. आणि स्विमिंगसाठी मी मागच्या वर्षी स्विमिंग शिकले.
पण काही काळासाठी मधल्या काळात आमच्या ज्या कोच होत्या त्या नसल्यामुळे माझं कसं शिकवण्याचं कौशल्य मला असं वाटते की कदाचित चांगलं असेल. मग मी जुनी स्टुडंट म्हणून मी मुलींना सांगायचे आणि त्या मुलींना माझं पटलं. तिथल्या ज्या इन्चार्जनी माझ्यावर लक्ष ठेवलेलं होतं की ही काय सांगते, कशी सांगते, याच्यावरून त्यांनी मला यावर्षी दोन हजार तेवीसच्या तीन बॅचेस दिल्या होत्या की तुम्ही ह्या तिन्ही बॅच तुम्हीच सांभाळा. आणि तीन बॅच सांभाळताना मला असा अनुभव आला की माझ्या स्टुडंट्स ह्या पंधरा दिवसात बऱ्यापैकी चांगलं शिकत आहेत. मग त्यांनी त्या तीनच्या सहा केल्या आणि संपूर्ण दिवसभराच्या बॅचेस मी एकटीने घेतल्यासारख्या घेतल्या. त्यामुळे मग स्विमिंग कोच म्हणून सुद्धा मला लोकांनी खूप पसंती दिली.
यानंतरच्या आता तुमच्या योजना, तुमच्या संकल्पना काय काय आहेत?
यानंतर मला आताही ॲडव्हान्स बॅचेससाठी बोलवणं आलेलं आहे. देवाच्या कृपेने मला वेळ जसा मिळेल मी तसा घेईलच, पण आता माझी इथपर्यंत जर मी येऊन पोहोचले आहे तर माझी अपेक्षा आहे यापुढची प्र मी प्रवास करायला पाहिजे. हार हरणं आणि जिंकणं हे आपल्या नशिबावर आणि आपल्या कर्मावर आहे. आपण किती चांगलं सादर करू शकतो, स्वतःचं कर्तृत्व किती हे करू शकतो. तर माझी इच्छा आहे याच्या पुढेही आपल्याला जिथे चांगली संधी मिळेल पुन्हा याच याच्यातून, म्हणजे समजा मिस इंडिया आहे, Miss Maharashtra आहे, परत माझी इच्छा आहे जाऊन बघायची, करून बघायची. कारण करणे हा आपला मुद्दा आहे, होणे न होणे तो आता शेवटी नशीब आहे.
नक्कीच, केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे या उक्तीप्रमाणे खरोखरच तुम्ही अ, जे कौशल्य अ, आत्मसात केलेलं आहे आणि अ, इतक्या मोठ्या अ, लेव्हलपर्यंत जाऊन पोहोचला आहात तर
अ, काही संदेश देऊ इच्छिता किंवा आमच्या चॅनलबद्दल काही सांगू शकाल?
मी आम्हाला उमगलेल्या महिला ह्या चॅनलबद्दल खूप ऐकलेलं होतं आणि आमच्या ज्या मॅडम आहेत, प्राची निलावर मॅडम झालं, अंजली गवारले मॅडम झाले, यांचासुद्धा मी इंटरव्ह्यू पाहिलेला आहे. माझी खूप इच्छा होती, पण मला असं खरंच वाटलं नव्हतं की इतक्या लवकर ती इच्छा पूर्ण होईल. आणि तुम्ही इंटरव्ह्यू घ्यायला आल्या हा सुद्धा माझ्यासाठी एक खूप मोठा सन्मानच आहे. आणि स्त्रियांना मी एकच संदेश देणार आहे की आपण स्वतःला कमजोर समजायचं नाही. कारण कसं आहे की माणूस जर मनाने हारला तर तो युद्धाच्या मैदानात उतरायच्या आधीच संपून जातो. तिथे पोहोचल्यावर तुम्ही लढा करून पाहण्याचा प्रयत्न करा, जिंकण्याचा प्रयत्न करा. शेवटी हार जीत ही नशिबाचा खेळ आहे. शिवाय तुमच्या समोरचा व्यक्ती तुम्हाला किती मागे टाकू शकते याच्यावर अवलंबून असते. पण म्हणून आधीच विचार करून घ्यायचा नाही. आणि माझ्या वडिलांनी मला एक गोष्ट सांगितली होती की वाघ म्हटलं तरी खाते परिस्थिती आणि वाघ्या म्हटलं तरी खाते. वाघ्या म्हणलं तर निदान तुझी हिंमत तरी दिसेल. परिस्थिती ही अशीच असते, तिला वाघही म्हटलं तरी ती खाणार आणि वाघ्या म्हटलं तरी ती खाणार. त्याच्यापेक्षा आपण त्याच्यावर तुटून पडायचं परिस्थितीला मागे लोटण्याच्या, मग जे होईल ते आपलं कर्म आणि आपलं नशीब.
करेक्ट.
ताई, आपण आपल्या महिला भगिनींसाठी अतिशय मोलाचा असा संदेश दिलेला आहे. अ, तेव्हा मी आज आम्हाला उमगलेल्या महिला या कार्यक्रमाअंतर्गत आपली रजा घेतोय आणि तुमच्या ज्या चेहऱ्यावरचं हास्य आहे हे असंच कायम राहू देत आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्णत्वास अ, हो- जाऊ देत, ते हीच अ, सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करते आणि इथेच थांबते. मी मृणालिनी दहीकर
आणि मी वैशाली हिरे, आपला
आम्हा दोघींचाही नमस्कार.
नमस्कार, मी सोनाली पंढरीनाथ मारोळकर. नुकतंच माझी आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलकडून मुलाखत घेण्यात आली आणि मी त्यांच्या साठी एक छोटीशी कविता सादर करणार आहे. स्त्री शक्तीच्या प्रोत्साहनाचा हा कार्यक्रम पहिला महिला, नाव आहे ज्याचे आम्हाला उमगलेल्या महिला. प्रेमाने विचारतात प्रश्न, करून मनमोकळ्या गप्पा आणि स्त्री संघर्षाचा उलगडला जातो इथे प्रत्येक टप्पा आणि टप्पा. स्त्रियांच्या आत्मसन्मानाचा जिथे प्रेम आहे गहिरे, त्या म्हणजे मृणालिनीताई दहीकर आणि वैशालीताई हिरे. धन्यवाद.